मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालयांची जे 2228 पदे, त्यामध्ये शिपायाची 365 पदे या ठिकाणी असणार आहे. म्हणजे 365 जागा केवळ शिपाई पदासाठी असणार आहे. नवीन जाहिरात येईल तर ते 365 जागासाठी असणार आहे. तर नेमकं आता यासाठी शिपाई या पदाची पात्रता काय आहे, त्याचं सिलेबस काय आहे, कंटेंट्स काय आहे, परीक्षा पॅटर्न काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंबर 1 मुंबई उच्च न्यायालय शिपाई आणि नंबर 2 आहे जिल्हा सत्र न्यायालय शिपाई. तर मुंबई उच्च न्यायालय शिपाई याचा परीक्षा पॅटर्न थोडासा वेगळा आहे आणि जिल्हा सत्र न्यायालय शिपाई याचा परीक्षेचा पॅटर्न थोडासा कसा आहे, वेगळा आहे. तर दोघांमध्ये काय डिस्टन्स आहे ते आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे. आणि जिल्हा न्यायालयमध्ये जे काही शिपाई पदाची तयारी करणारे कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची क्लिअर करून घ्यायची, जी पात्रता आहे शिपाई या पदाची तर केवळ 7वी पास आहे. आता याचा अर्थ असा आहे की बरेच कॅन्डिडेट्स असे असतात की त्यांना वाटते की आपल्याजवळ 7वीचं गुणपत्र किंवा मार्क मेमो नाही, परंतु 10वी मी पास आहे, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही. परंतु एक गोष्ट कोणी सांगत नाही, ती गोष्ट मी या ठिकाणी तुम्हाला क्लिअर करत आहे की कंपल्सरी तुमच्याजवळ 7वीचं मार्क मेमो कोर्ट भरतीसाठी शिपायाचं जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर असणं अत्यंत आवश्यक आहे. ते पण ओरिजिनल व्हेरीफाईड असलं पाहिजे की नोंद तुमची त्या तुमच्या शाळेमध्ये असली पाहिजे, कारण क्रॉस चेकिंगच्या वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला त्या सर्व सत्यता त्यामध्ये आढळली पाहिजे. त्याच्यामुळं शिपाई हमाल या पदासाठी 7वी कंपल्सरी या ठिकाणी असणार आहे आणि त्याचं मार्क मेमो देखील या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, शिपाई या पदाची एक्झाम म्हणजे लेखी परीक्षा ती असणार आहे 30 मार्काची आणि टोटली ऑब्जेक्टिव्ह टाईप वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहे. आता यामध्ये त्याचं पॅटर्न कसं आहे, कंटेंट्स कसं आहे या ठिकाणी पाहू शकता. इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे सर्व या ठिकाणी सेम लिपिकसाठी जिल्हा न्यायालयामध्ये समान होतं आणि शिपायासाठी होतं. परंतु गेल्या वेळेस जर पाहिलं तर लिपिकपेक्षा हार्ड शिपाई या पदाचा पेपर या ठिकाणी होता. म्हणजे समानता तेवढीच आपल्याला या ठिकाणी शिपाई आणि लिपिक या पदासाठी लेखी परीक्षेसाठी समानता आपल्याला आढळून येते. पुढची प्रोसेस ही या ठिकाणी वेगळी आहे. म्हणजे जेवढं तुम्ही लिपिक या पदाचा अभ्यास कराल त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला शिपाई पदाचा या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे. का सांगत आहे, कारण या अगोदरचे पेपर पॅटर्न जर तुम्ही पाहिलं, पेपर जर पाहिलं तर शिपाई या पदाचे पेपर लिपिक या पदापेक्षा थोडेसे जास्त कठीण त्या ठिकाणी काढलेले होते. म्हणजेच या ठिकाणी एवढे टॉपिक्स आहेत, हे टॉपिक्स केल्याच्या नंतर आपल्याला 30 मार्काचा सिलेबस या ठिकाणी कव्हर होणार आहे. आणि आता यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, आता शिपाई हमाल या पदासाठी लेखी परीक्षा झाल्याच्या नंतर पुढची असते चपळता चाचणी. चपळता चाचणी झाल्याच्या नंतर असते मुलाखत. अशा प्रकारे पूर्ण पॅटर्न या ठिकाणी शिपाई या पदाचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि आता ज्या विद्यार्थ्यांचं मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई या पदासाठी शॉर्टलिस्ट झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण क्वेश्चन सेट तयार केलेले आहे पॅटर्ननुसार, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जे जवळपास 5,500ची भरती होणार आहे जिल्हा न्यायालयामध्ये लिपिक या पदाची, त्यासाठी आपण टायपिंगचे पॅसेज या ठिकाणी तयार केलेले आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून आतापासूनच तयारी करू शकता. आणि या तयारीबद्दल तुम्हाला खरं जर पोस्ट घ्यायची असेल तर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. त्याच पद्धतीनं या ठिकाणी इंस्टाग्राम चॅनलसुद्धा आपण ओपन केलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. व्हॉट्सअप नंबर दिले त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या समस्या त्या ठिकाणी मांडू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.